नाशिक जिल्ह्यात पत्रकारांवर होणारे हल्ले खोटे गुन्हे तसेच प्रशासनाकडून होणारा नाहक जाज या पार्श्वभूमीवर व्हाईस ऑफ मीडियाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी जलद शर्मा यांची भेट घेतली पत्रकार प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रकार संरक्षण समिती तातडीनं सक्रिय करण्याची मागणी केली तसेच प्रशासन आणि पत्रकारांमधील संवाद अधिक प्रभावी व्हावा यासाठी विशेष कार्यशाळा घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी विविध विभाग प्रमुख आणि पत्रकार यांना एकत्र आणावे अशीही मागणी शिष्टमंडळाकडून करण्यात आली कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना सुलभ वावर मिळावा त्र्यंबकेश्वरसह विविध ठिकाणी ठेकेदारीच्या माध्यमातून सुरू असलेली दादागिरी पार्किंग टोल वसुली वा आणि वाहन उचलण्याचे प्रकार थांबवावेत तसेच ठेकेदारी क्षेत्रातील गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालावा अशा देखील करण्यात आलेल्या आहेत या सर्व मुद्द्यांवर जिल्हाधिकारी जलश शर्मा यांनी सकारात्मक दाखवत ठोस पावले उचलण्याचे आश्वासन दिले पत्रकार बांधव मोठ्या उपस्थित होते त्यामध्ये कुमार कडलग सुरेश निकुंभ सतीश रुपवते कबिल भास्कर संदेश सुनीता पाटील करण बावरी संजय परदेशी सचिन गायकवाड अश्विनी गायकवाड नसीर मनसुरी आनंद दाभाडे सलीम सय्यद आणि बारशीद कुरेशी यांचा समावेश आहे राष्ट्रीय संस्थाकडे अध्यक्ष अखिल भारतीय सक्षमता मीडिया फाउंडेशन जो भर हल्ला त्र्यंबकेश्वर येथील पावती जे गुंड पाडलेले त्या गुंडांच्या विरोधात आज पूर्ण महाराष्ट्रातील आणि त्याच त्यात नाशिक जिल्ह्यातले सगळे पत्रकार संघटना पत्रकार प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल साप्ताहिक असेल पाक्षिक असेल सगळे पत्रकार एकत्र आलेले आहेत कारण हा हल्ला पुन्हा एका इलेक्ट्रॉनिक पत्रकार नसून हा पत्रकार समाजावर हल्ला आहे आणि हा पुन्हा खपून घेतला जाणार नाही हे माननीय कलेक्टर जल शर्मा यांना सांगण्यासाठी सगळे राजकीय पक्ष असतील सगळे पत्रकार संघटना आज भेटण्यासाठी आलेले आहेत आमची सगळ्यात प्रथम ही मागणी राहील की तो ठेका कोणाला दिला गेला तो ठेकेदार जो आहे तो उत्तर भारतीय शुक्ला नावाचा तो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराने तिथे जे पावती गोळा करायला ठेवले ते तडीपार गुंड आहेत त्याचबरोबर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आता सेंट्रल जेलमधून जो बाहेर पडलेला आहे त्या ज्या व्हिडीओमध्ये आपण बघा जस्ट तो, तो फुटेजमध्ये तो तो गुंड तिथे थांबला होता आणि त्याने सगळ्यात प्रथम सुरुवात केली जो वार्तांकनसाठी श्रीस्त कुंभमेळ्याच्या साठी गेलेले पत्रकार होते त्यांनी सांगितले त्यांनी आयडी दाखवलं त्यांनी सांगितलं की हा जो आम्ही वार्तांकन त्यांना कुंभ मेळ्याच्या साधूंनी बोललेले होते आम्ही जात आहोत तर सामान्य ज्या वेळेला पत्रकार सांगतो कुठेही अडचण येत नाही कारण तो काही सामाजिक स्वतःच्या कामासाठी जात नव्हता तो समाजाचा जो येणारा श्रीस्त कुंभमेळा होता नाशिक आणि त्र्यंबकची महिमा देशामध्ये जगामध्ये पोहोचवण्यासाठी तो जात होता पण हा दर हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यात आरोपींना तर जाणार आहे परंतु तो ठेकेदारावर सुद्धा सह आरोपी चौतीस प्रमाणे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो निष्ठा गुन्हा दाखल नव्हता तो मोका अंतर्गत आणि नवीन जो पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे त्या कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्यपाल पालकमंत्री तर नाही परंतु कुंभमोठा मंत्री गिरीश महाजन सगळ्यांना आम्ही निवेदन पाठवलेलं आहे आणि सगळ्या पत्रकार जर वेळेवर वे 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 दखल घेतली नाही गुन्हे दाखल नाही झाले तर रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि आंदोलन करून विभोजन सुद्धा करू हे सगळे पत्रकार संघटनेच्या वतीने आणि अखिल भारतीय सक्षम टाईम मीडिया फाउंडेशन आज जाहीर करतो नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकांवरील हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो पत्रकारांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी जलश शर्मा यांची भेट घेऊन मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे आमच्या निवेदनात म्हटले आहे की ज्या पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत त्यातील जेही गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावे पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी तसेच वारंवार पत्रकावर होणारे हल्ले हे रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात यावी त्याच पद्धतीने ज्याही पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात त्यांची चौकशी करून ते गुन्हे मागे घेण्यात यावे तसेच ज्या जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस या ठिकाणी ज्या समित्या असतात त्या समित्यांची फेररचना करून पुन्हा पत्रकारांना त्यात समाविष्ट करून सर्व मागण्या पत्रकारांच्या त्यावेळेस समजून घेण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे आज नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्वच पत्रकार संघटना तर्फे निवेदन देण्यात आलेले आहे व सर्व पत्रकार यावेळी उपस्थित होते यापुढे जर पुन्हा अशा तर आम्ही जिल्हाभर नाही तर राज्यभर कठोर आंदोलन करू व सर्व पत्रकार शासनाच्या बातम्यांवर बहिष्कार टाकू असं आम्ही आज नमूद करतो आम्ही तीव्र निषेध करतो पाटील राष्ट्रीय संस्था अध्यक्ष अखिल भारतीय मीडिया फाउंडेशन जो भर आणला त्र्यंबकेश्वर येथील पावतीवाल्यांनी जे गुंड पाडलेले त्या गुंडांच्या विरोधात आज पूर्ण महाराष्ट्रातील आणि त्याच त्यात नाशिक जिल्ह्यातील सगळे पत्रकार संघटना पत्रकार प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल साप्ताहिक असेल पाक्षिक असेल सगळे पत्रकार एकत्र आलेले आहेत कारण हा हल्ला पुन्हा एका इलेक्ट्रॉनिक पत्रकार नसून हा पत्रकार समाजावर हल्ला आहे आणि हा पुन्हा कपून घेतला जाणार नाही हे माननीय कलेक्टर जल शर्मा यांना संघासाठी सगळे राजकीय पक्ष असतील सगळे पत्रकार आमची सगळ्यात प्रथम ही मागणी राहील की तो ठेका कोणाला दिला गेला तो ठेकेदार जो आहे तो उत्तर भारतीय नावाचा तो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराने तिथे जे पावती गोळा करायला ठेवले ते तडीपार गुंड आहेत त्याचबरोबर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आता शंकर जेल मधून जो बाहेर पडलेला आहे त्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बघाल तो जस्ट तो फुटेजमध्ये तो गुंड तिथे थांबलेला होता आणि त्याने सगळ्यात करताना सुरुवात केली जे वार्तांकन साठी कुंभ कुंभमेळ्याच्या साठी गेलेले पत्रकार होते त्यांनी सांगितले त्यांनी आयडी दाखवलं त्यांनी सांगितलं की हा जो आम्ही वार्तांकन करण्यासाठी कुंभ मेळ्याच्या साधूंनी बोललेले होते आम्ही जात आहोत तर सामान्य ज्या वेळेला पत्रकार सांगतो कुठेही अडचण येत नाही कारण तो काही सामाजिक स्वतःच्या कामासाठी जात नव्हता तो समाजाचा जो येणारा श्रीस्थ कुंभ मेळा होता नाशिक आणि त्र्यंबकची महिमा देशामध्ये जगामध्ये पोहोचवण्यासाठी तो जात होता पण हा दहर हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यात आरोपींना तर पकडलं जाणार आहे परंतु तो ठेकेदारावर सुद्धा सह आरोपी चौथी प्रमाणे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो निष्ठा गुन्हा दाखल नव्हता तो मोका अंतर्गत आणि नवीन जो पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे त्या कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्यपाल पालकमंत्री ना। वेद तर नाही परंतु कुंभमोळा मंत्री गिरीश महाजन सगळ्यांना आम्ही निवेदन पाठवलेलं आहे आणि सगळ्या पत्रकार संघटने याच्यासाठी जर ह्या वेळेवर दखल घेतली नाही गुन्हे दाखल नाही झाले तर रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि आंदोलन करून निदेशन सुद्धा करू हे सगळे पत्रकार संघटनेच्या वतीने आणि अखिल भारतीय सक्षम मीडिया फाउंडेशन वतीने आज जाहीर करतो